आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ. आज ठेवला आहे संगीत खुर्चीचा खेळ. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. गुलाबी प्रेमाने बनला प्रेमाचा गुलकंद. गुलाबी प्रेमाने बनला प्रेमाचा गुलकंद. रावांच्या नावात मिळाला मला आनंद. नारळाच्या झाडाला अमृताचा झरा. नारळाच्या झाडाला अमृताचा झरा. राव माझ्या आयुष्याचा हिरा. गणपती बाप्पा वंदन करते तुला. गणपती बाप्पा वंदन करते तुला. रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे. रावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे. बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याचं ताट. बसायला चंदनाचं पाट, जेवायला सोन्याचं ताट. खायला मोत्यांचा घास. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. रायगड बांधायला मावळे होते कुशल. रायगड बांधायला मावळे होते कुशल. रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल. देवापुढे ठेवले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवले नारळ आणि केळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. देवापुढे घातल्या फुलांच्या राशी. देवापुढे घातल्या फुलांच्या राशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.